होम मिनिस्टरच्या निमित्ताने नांदगाव तालुक्यात माजी खासदार समीर भुजबळांची एंट्री. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव, मनमाड, मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या बहिणीसाठी नवरात्रोत्सवानिमित्ताने धमाल कार्यक्रम होम मिनिस्टर कार्यक्रम विशेष आकर्षण बिग बॉस मराठी सीझन 3 व हर हर महादेव फेम अभिनेत्री सोनाली पाटील आणि होम मिनिस्टर प्रेम भूषण कापडणे यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदगाव येथे नुकताच पार पडला. यावेळी माजी खासदार समीरभाऊ भुजबळ, माजी आमदार पंकज भुजबळ, शेफाली भुजबळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदगाव तालुका अध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, शहराध्यक्ष अरुण पाटील, प्रसाद सोनवणे, बाळासाहेब देहाडराय, महिला तालुका अध्यक्ष अपर्णा देशमुख, महिला शहराध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास अहिरे, सचिन देवकाते, फैसल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ते पार्टिसिपेट करावं, पण मला कधी चान्सच नाही मिळाला. तर मला आज चान्स मिळाला आणि मी पैठणी, म्हणजे माझा पहिला नंबर आला आणि मी पैठणी मिळवते आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद समीर भाऊ भुजबळांचं आणि योगिताताई सोनस, बाकीचे ज्यांनी पण हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांच्यामुळे मला संधी मिळाली आणि गिफ्ट पण मिळालं. खूप खूप धन्यवाद सर्वांचं, खूप धन्यवाद.